नमस्कार मंडळी, गावच्या पद्धतीची झणझणीत शेवभाजी खायची आहे का? ती कशी बनवायची, त्यासाठी काय काय साहित्य लागणार ते पाहूया.
जो घरामध्ये आपला मसाला आहे त्याचाच वापर करायचा. चार पाच हिरव्या मिरच्या, मध्यम आकाराचे दोन कांदे आणि दोन कांदे फोडणीसाठी, एक टोमॅटो, कांदा, खोबरं सुकं किंवा ओलं, सात आठ लसूण पाकळ्या, पाव इंच आल्याचा तुकडा, मिरच्या, कोथिंबीर, कांदा, खोबरं, टोमॅटो, आला आणि लसूण हे सर्व साहित्य एकत्रित करून भाजून घ्यायचं आहे. इथे मी खोबरं अर्ध वाटीचा सुद्धा अर्धा भाग घेतला आहे, तर तुम्ही सुकं किंवा ओलं खोबरं दोन्हीपैकी कुठलंही एक घेतलं तरी चालेल. कांदे चांगले असे पातळ चिरून घ्यायचे, म्हणजे लवकर भाजून होतात. अशा प्रकारे दोन्ही कांदे पातळ चिरून झाले. चिरलेले कांदे बाजूला ठेवून खोबरे किसून किंवा त्याचे काप करून घ्यायचे. किसून घेतलं तर लवकर भाजून होते. किसून घेतलेले खोबरे बाजूला ठेवून टोमॅटो कापायला घ्यायचे. टोमॅटोसुद्धा अशाच प्रकारे पातळ कापून घ्यायचे आहेत. सर्व तयारी झाल्यावर गॅसवर पॅन ठेवून चांगलं एक पळी तेल घालून घ्यायचे. मसाला चांगला तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे, तर एक पळी तेल नक्की घाला, कारण सर्व मसाला थोडा थोडा घालून एकत्रित करून भाजून घ्यायचा. तर पहिला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला लालसर रंगाचा होईपर्यंत, चांगला असा क्रिस्पी, चांगला ब्राऊन होईपर्यंत मध्यम आचेवरती कांदा परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये लगेच कांदा परतून झाल्यावर खोबरे घालून घ्यायचे. खोबरेसुद्धा मध्यम आचेवरतीच परतून घ्यायचे. एक सेकंद खोबरे चांगले परतून घ्यायचे. खोबरे हलक्या रंगाचे ब्राऊन होत आले, त्याच्यामध्ये लगेच हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या, लसूण, किसून घेतलेले आले, सर्व एकत्रित करून खालीवर करून चांगले परतून घ्यायचे. एक सेकंद परतून घेतले तरी पुरेसे आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा, पूर्ण टोमॅटो घालून घ्यायचा आहे.
टोमॅटो, हिरव्या मिरच्या, लसूण यांचा कच्चेपणा जावा म्हणून थोडेसे एक सेकंद याला परतून घ्यायचे.
हा सर्व मसाला भाजायला फक्त पाच मिनिटे लागतात. पाच मिनिटानंतर याच्यामध्ये आता लास्टला कोथिंबीर घालून घ्यायची. चांगली मूठभर कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून टाकायचा. नंतर असे थोडा वेळ म्हणजे अर्धा सेकंद खालीवर करून परतून घ्यायचे. कोथिंबीर जर का मसाल्यामध्ये घालून थोडीशी अशी परतून घेतली त्याचा रंग खूप छान येतो. तुम्ही करून बघा. आता याला खाली उतरून एका प्लेटमध्ये काढून पंख्याखाली पाच मिनिटं थंड करण्यासाठी ठेवूया.
आता पुढची तयारी. कांद्यांच्या मोठ्या फोडी करून चॉपर जारमध्ये घालून घ्यायच्या. चॉपर जार जर नसेल तर कांदा चांगला बारीक चिरून घ्या. चॉपर जारमध्ये कांदा घातल्याने डोळ्यात पाणी येत नाही आणि कांदासुद्धा हवा तितका बारीक करता येतो आणि कामसुद्धा झटपट होते, वेळेची बचत पण होते.
चॉपर जारमध्ये कांदा घालून अशा प्रकारे बारीक करून घेतला. आता याला बाऊलमध्ये काढून घेऊया.
मोठ्या मिक्सर जारमध्ये भाजून घेतलेले सर्व मसाले घालून घ्यायचे. झाकण लावून सुरुवातीला थोडे कोरडे वाटून नंतर पाणी घालून एकदम पातळ गंधासारखी पेस्ट करून घ्यायची. मसाला काढून घेतल्यानंतर मिक्सर जारमध्ये थोडे पाणी घालून हिसळून वाटीमध्ये काढून घ्यायची. गॅस चालू करून कढई गॅसवर ठेवल्यावरती चांगली अडीच पळी तेल घालून घ्यायचे. शेवभाजीला कशी वरतून तरी दिसली पाहिजे तेलाची. तेल घालताना कंजूसी नका करू, कारण काही पदार्थ करताना तेलाची गरज असतेच, जशी मटकीची उसळ, मटण, चिकन, शेव अशा पदार्थांना तेल घालावेच लागते. तेल चांगले गरम करून झाल्यावरती कढीपत्ता घालून घ्यायचा, बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि चांगला ट्रान्सपरंट आणि लाल रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला अशा प्रकारे परतून घ्यायचा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. कांदा कढईत घातला, गॅसची फ्लेम लगेच मीडियमवर ठेवायची, म्हणजे कांदा लवकर आणि व्यवस्थित परतून होतो. एक चमचा जिरे पावडर घालायची, गॅसची फ्लेम मंद ठेवायची. आता एक चमचा धने पावडर घालून घ्यायची.
इथे मी खूप छोटा चमचा घेतला आहे. तीन टीस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची.
रंग खूप छान येतो. हळद पावडर एक टीस्पून. थोडेसे परतून घ्यायचे.
लाल मसाले तेलात घातले ना रंग खूप छान येतो. मसाल्याला वरतून लाल तरीसुद्धा छान येते. आता याच्यामध्ये याच्यामध्ये मी दोन चमचे मालवणी मसाला घालून घेते. तर हा माझा घरचा मसाला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल, काळा मसाला असेल किंवा जो मसाला तुमच्याकडे तुम्ही बनवत असाल तो मसाला घाला. तुम्हाला जर का शेवभाजी झणझणीत पाहिजे, दाखविल्याप्रमाणे एवढे मसाले घाला. आणि जर तिखट कमी खात असाल, तुमच्या अंदाजानुसार मसाल्याचे प्रमाण कमी करून मसाले घाला. सर्व लाल मसाले घातल्यानंतर मंद आचेवरतीच मसाले परतून घ्यायचे आहे, नाहीतर मसाला जळून जाईल. आता याच्यामध्ये वाटून घेतलेला सर्व मसाला घालून घ्यायचा. वाटून घेतलेला सर्व मसाला लाल मसाल्यामध्ये चांगला असा खालीवर करून परतून घ्यायचा. सर्व मसाले कसे एकत्रित करून एकजीव झाले पाहिजे. अशा प्रकारे मसाला परतून झाल्यावरती मिक्सर जारमधून हिसळून घेतलेले पाणी सर्व घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा चांगले ढवळून घ्यायचे. म्हणजे आपल्याला पाणी किती घालायचे याचा अंदाज येतो. मसाल्याला चांगली तरी येईपर्यंत तीन ते चार मिनिट याच्यावर झाकण ठेवून द्यायचे. एका भांड्यामध्ये अर्धा लिटर म्हणजे तीन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. तीन मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचे.
मसाल्याला वरतून छान तरी आलेली दिसेल.
वाटून घातलेला मसाला, लाल मसाला आणि इतर सर्व साहित्य चांगले शिजवून निघाले. आता उकळी यायला जास्त वेळ नाही लागणार. मसाला चांगला तेलामध्ये शिजवलेला असेल ना आणि वाफवून घेतलेला असेल, ग्रेव्हीला चव खूप छान येते. आता याच्यामध्ये अगोदर मी दोन ग्लास पाणी घालून घेते. ग्रेव्ही पातळ की घट्ट पळी घालून असे ढवळून घ्यायचे, म्हणजे अंदाज येतो. ग्रेव्ही अजून खूप घट्ट आहे, याच्यामध्ये पूर्ण पाणी मला घालावे लागणार.
तर जवळजवळ मी याच्यामध्ये तीन ग्लास पूर्णपणे पाणी घालून घेतले. पुन्हा एकदा पाणी घातल्यानंतर ढवळून बघायचे. ग्रेव्ही जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, त्याचा अंदाज कळतो. आता ही परफेक्ट ग्रेव्ही झाली आहे. पाणी घातल्यानंतरच मिठाचा अंदाज घ्यायचा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे मी दीड चमचा मीठ घालून घेतले आणि पुन्हा एकदा पळीने चांगले ढवळून घ्यायचे, म्हणजे सर्वीकडे मीठ मिक्स होऊन जाईल. दोन मिनिटानंतर एकदा का चांगली खळाखळा उकळी आली, गॅस बंद करून टाकायचा आणि मस्तपैकी त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. इतक्या छान शेवभाजीला छान प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. ग्रेव्ही झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये ताबडतोब शेव घालायची नाही. ज्यावेळी आपल्याला खाण्यासाठी घ्यायची असेल तेव्हाच ग्रेव्हीवरती अशी शेव टाकून घ्यायची, म्हणजे शेव कशी क्रिस्पी लागते खाताना. आणि अगोदरच शेव टाकून घेतली तर रस्सा पूर्ण घट्ट होऊन जाईल. मस्त शेवभाजीबरोबर खायला अर्ध लिंबू, कांद्याचे काप, पाव किंवा चपाती त्याच्याबरोबर खायचे, मस्तच. ही बनवलेली शेवभाजी तुम्ही संध्याकाळी जेवताना खाणार की सकाळी नाश्त्याला, मला कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीबरोबर.